आपल्याकडे खूप प्रकारचे कुर्ते असतात, ड्रेसेस सुद्धा असतात, साड्या, टॉप्स आणि बरंच काही आपल्या वॉर्डरोबमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. पण तुम्हाला माहीत आहे का, तुम्ही दुपट्ट्यांचं सुद्धा असं उत्तम कलेक्शन तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की ठेवू शकता. आता तुम्ही म्हणाल की असे कोणते दुपट्टे आहेत जे आपल्याकडे असायलाच हवेत, तेच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तेच जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे काही दुपट्टे तुम्ही तुमच्या वॉर्डरोबमध्ये ठेवू शकता जे तुम्ही कधीही कोणत्याही आउटफिटसोबत स्टाईल करू शकता. सगळ्यात पहिला phulkari dupatta. Phulkari dupatta ही पंजाबची ओळख आहे. हा dupatta कोणत्याही स्टाईलच्या सूट सोबत घालता येऊ शकतो. हे पटियाला सलवार किंवा तर लेगिंग्ससह देखील परिधान केलं जाऊ शकतं. त्याचबरोबर कॉलेज किंवा कॅज्युअल लुकसाठी जीन्स आणि कुर्त्यासोबत सुद्धा तुम्ही इझिली ह्या कॅरी करू शकतो. हा सुंदर रंगीबेरंगी dupatta प्लेन सूट किंवा तर प्लेन ड्रेस सोबत घालताना तर तो खूपच जास्त सुंदर दिसतो. दुसरा ब्रॉकेट dupatta. ब्रॉकेटचा जो dupatta असतो तो कोणत्याही पार्टीवेअर आउटफिट सोबत सुंदर दिसतो. हे प्रत्येक सूटला रिच लुक देतं. ब्रॉकेट dupatta हा पार्टीवेअर आहे. त्याची खासियत काय आहे तर ती म्हणजे साध्या ड्रेसला सुद्धा सुंदर बनवतो. जर तुम्ही पार्टीला ब्रॉकेटचा dupatta घालत असाल तर त्यावर कॉन्ट्रास्ट कलर निवडा. काळ्या सूट सोबत लाल dupatta, जांभळ्या ड्रेस सोबतचा लाल dupatta, गुलाबी किंवा पीच ड्रेस सोबत हिरवा dupatta, असे सगळे कलर कॉम्बिनेशन्स तुम्ही करू शकता आणि तुमचा लुक हा एलिगंट करू शकता. तिसरा लेहरिया dupatta. दुपट्ट्याचे लेहरिया डिझाईन्स कधीही फॅशनच्या बाहेर जात नाहीत. उन्हाळ्याच्या दिवसात यापेक्षा चांगला dupatta कधीच मानला जात नाही. प्लेन सूट सोबत लेहरिया dupatta घातल्याने तुम्हाला कलरफुल फील होऊ शकतं. हे अनौपचारिकपणे परिधान केलं ना तर ते जास्त सुंदर दिसतं. विशेषतः हा dupatta ऑफिस किंवा तर प्रवासासाठी योग्य असतो. नुसता सूट नाही तर हा dupatta गळ्याभोवती सुद्धा जीन्सवरती स्टाईल करताना सुद्धा तुम्ही घालू शकता. चौथा काश्मीरी dupatta. लोक कधी कधी काश्मीरी दुपट्ट्याला पश्मिना शाल असं सुद्धा समजतात, पण तुम्हाला हे माहीत असलं पाहिजे की पश्मिना जी शाल आहे आणि काश्मीरी dupatta या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. हा एक साधा dupatta आहे ज्यामध्ये काश्मीरी कारागिरी केली जाते. हा dupatta प्लेन सूट किंवा तर रंगबेरंगी सूट सोबत सुद्धा घालता येऊ शकतो. हा dupatta कोणत्याही सूट किंवा तर लेहंग्यासोबत सुद्धा स्टाईल करता येतो. पाचवं शिअर dupatta. शिअर dupatta विविध प्रकारच्या फॅब्रिक्स, रंग आणि डिझाईन्समध्ये अवेलेबल असतो. कॅज्युअल लुकसोबत ब्रायडल लुकपर्यंत सर्वांसाठी निखळ dupatta हा योग्य ठरतो. या प्रकारच्या दुपट्ट्यामध्ये तुम्हाला फ्लोरल त्याचसोबत जरी वर्क पाहायला मिळतं. सहावं रेशीम स्कार्फ. बजेटमध्ये स्टायलिश आणि एलिगंट लुकसाठी तुम्ही सिल्कचा dupatta हा ट्राय करू शकता. हा स्कार्फ तुमच्या वॉर्डरोबचा एक खूप मोठा भाग असायला हवाय. दुपट्ट्याच्या वैशिष्ट्य म्हणजे ते सर्व वयोगटातील महिलांना छान दिसतं. हा प्रिंटेड सिल्कचा जो dupatta आहे ना, प्लेन सूट किंवा त्या लेहंग्यासोबत सुंदर दिसतो. सिल्कचा dupatta फक्त पार्टीसाठीच नाही तर ऑफिस लुकसाठी सुद्धा योग्य ठरतो. banarasi silk dupatta असेल किंवा तर इकत पटोला सिल्क dupatta असेल, यामध्ये सगळ्या प्रकारचे दुपट्टे खूप सुंदर दिसतात. हे होते 6 प्रकारचे दुपट्टे जे तुमच्या वॉर्डरोबमध्ये नक्की असायला हवेत. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. अजूनही विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल, त्यावरती मी व्हिडिओ करण्याचा नक्की प्रयत्न करीन.
Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच इंस्टाग्रामवर जाऊन आम्हाला फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा lokmat sakhi.